नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी काळजी घ्या. आजचा आपला ब्लॉग आहे हा क्रीडा क्षेत्रातील होणार आहे. म्हणजे आपल्या इळणे गावातील तरुणांनी DPL म्हणून cricket स्पर्धा ठेवली होती टर्फमध्ये. ती स्पर्धा आज आहे. मी मध्ये म्हटलं होतं तुम्हाला की लवकरच आपल्या क्रिकेटच्या मॅचेस होतील. ती स्पर्धा आज आहे. बरेचसे संघ याच्यामध्ये सहभागी झाले, संघांचे मालक आहेत, सगळ्यांनी अगदी जोरदार प्रॅक्टिस केली आहे. तर आपण पाहूया आज प्रथम मानकरी कोण ठरतं, म्हणजे जी DPLची ट्रॉफी आहे ते कोण विन होतं. मंडळी, आपण आज विरारमध्ये जाणार आहोत आणि आपल्या ज्या मुलांनी DPLची स्पर्धा भरवली आहे त्या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहोत. कशा पद्धतीने खेळत आहे, कोण या ट्रॉफीचा मानकरी ठरतंय, कोण बेस्ट बॅट्समन असेल, कोण उपविजेता ठरतंय, हे सगळं पाहणार आहोत. मंडळी, आपण सगळ्यांनी जाऊया विरारमध्ये आणि कशा पद्धतीने मॅच खेळत आहेत ते पाहूया. मंडळी, ही मॅच ठेवण्यामागचा उद्देश एकच होता की आपल्या गावातील जे तरुण आहेत त्यांनी एकत्र येऊन ही मॅच खेळावी आणि जिद्दीने मॅच खेळावी, हेच मुख्य उद्देश होतं. आणि सगळ्या तरुणांनी अगदी चांगला पार्टिसिपेट केलं आहे. मंडळी, चला जाऊया विरारमध्ये. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर इंस्टाग्रामलाही पेज आहे आपलं Sam Safarnama vlog म्हणून, सेम पेज फेसबुकलाही आहे, तिकडेही फॉलो करा. चला तर मंडळी, आज DPLचा रंगतदार सामना पाहूयात. तर मंडळी, आपण आता या ग्राउंडवर उभे आहोत. त्या ग्राउंडवर तर फायनलचा सामना चालू आहे आणि आपल्यासोबत इकडे या संघाचे मालक बोलणार आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा छोटा मुलगाही आहे. आपण दोघांचंही नाव विचारूया आणि कशा पद्धतीने त्यांची तयारी चालू आहे हे बोलूयात. सचिन दादा, पूर्ण तुझं पहिलं नाव सांग,
नाव सचिन श्यामकांत चिलबे, मुक्काम पोस्ट येळणे, दापोली.
टीमचं नाव सांग.
नाव आहे, आमच्या टीमचं नाव आहे गेम चेंजर्स. म्हणजे गेम चेंजर्स, चेंजच करायचा गेम, असं आमचं ध्येय.
आता फायनल मॅच आहे तर कशा पद्धतीने नियोजन असेल आपलं?
नियोजन आता आम्ही असं ओपन नाही करू शकत आता. हे तुम्हाला आता आमचा गेम पाहिल्यावरती तुम्हाला कळू शकतं की आमच्या नावाप्रमाणेच आमचा गेम असेल.
कसा झाला आजचा एकंदर सामना, कशा पद्धतीने नियोजन केलं होतं, त्याच्याबद्दल दोन शब्द काय सांगशील?
नियोजन छानच केलं होतं, म्हणजे फर्स्ट टाईमच अरेंजमेंट केली होती. 4-5 मुलांनी मिळून एकत्र केलं होतं आणि एकदम खरोखर चांगलं अरेंजमेंट केलं होतं. कसं शेवटी फायनान्शियल असतं इश्यू, त्यामुळे त्यांनी मोजक्या ह्याच्यामध्येच बजेटमध्ये एकदम व्यवस्थित प्रॉपर केलं सगळं. होप्स पुढच्या वर्षी चांगलं करतील.
Thank you so much. आपण आता छोट्यासोबत बोलूया, कसं चालू आहे आता मॅच, त्याच्याबद्दल तू छान कामगिरी केली असं मी ऐकलंय, तर फायनलचं नियोजन कसं आहे, कसा खेळशील फायनलमध्ये?
एकदम छान खेळणार आणि एकदम इझी जाणार आहे आमची मॅच.
मॅच जिंकणार का?
आरामशीर.
Thank you so much. आपण आता अजून एक प्रश्न, तुमच्या टीमचं नाव सांग.
Game changers.
Okay, thank you. Final match चालू आहे आणि आपल्या इकडे दोन संघ आले आहेत. एका संघासोबत आपण बोललो आहोत, आपण दुसऱ्या संघासोबत बोलणार आहोत. त्या संघाचे संघ मालक अनिल अण्णा आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार. पहिलं त्यांचं नाव विचारणार आहोत आणि कशा पद्धतीने नियोजन आहे आपण बोलणार आहोत. तर अण्णा, पहिलं तुमचं नाव सांगा आणि फायनल मॅच आहे तर तुमचं नियोजन कसं असेल?
माझं नाव अनिल महादेव कुळे. हे फायनल नियोजन आहे, त्यामुळे आतमधला सस्पेन्स तर पूर्ण आम्ही काढत नाही, पण ज्या पद्धतीने सेमीफायनल आम्ही खेळलो त्या हिशोबाने ही फायनल पण आम्ही खेळू आणि पूर्णपणे जिंकण्याच्या ह्याच्यानेच खेळणार आहोत. जिंकू ह्याच आशेने खेळू बस.
त्याच्यानंतर आपलं जे DPLचं नियोजन केलं होतं त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता हे DPLच्या दोस्ती प्रीमियर लीगचं जे पहिल्यांदा प्रथम वर्ष आहे आपलं, सर्व गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही संघ मालक ज्या टायमाला त्यांना म्हणजे काय घ्यायपासून त्यांची जे नियोजन आहे ती खूपच सुंदर आहे आणि त्याबद्दल चुकीचं काही आहेच नाही. खूप चांगल्या पद्धतीने त्याने नियोजन केलेलं आहे आणि सगळ्यांचा सहकार्य पण तशा पद्धतीने टीमचा सगळ्या मालक लोकांचा सर्वांचा प्रसंग चांगल्या पद्धतीने निवडला आणि सगळ्यांनी चांगली साथ दिलेली आहे याला. आणि अशा प्रकारे ह्या तरुणाने पुढे पुढे भरत राहावं, म्हणजे आमच्यासारख्या म्हाताऱ्यांना थोडंसं प्रोत्साहन मिळतो आणि थोडं उड्या मारायला पण भेटतात.
Thank you so much. आपण आता पुढच्या एका आपल्या संघातील प्लेअर आहे त्याच्यासोबत बोलणार आहोत. अजय दादा, तू या संघातला मला वाटतं जुना जाणता खेळाडू आहेस, तर आता जी टुर्नामेंट खेळली त्याच्यामध्ये छान परफॉर्मन्स तुम्ही दिलाच, पण आता जी फायनल मॅच आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुमची प्लॅनिंग असेल आणि एकंदर आजच्या DPLचं जे मॅच ठेवलं त्याच्याबद्दल काय सांगशील?
आजची जी DPLची मॅच ठेवली आहे ते खूपच चांगलं आयोजन आहे मुलांचं सगळ्यांचं, कारण जो तरुण वर्ग आहे तो एकत्र येण्याचा एक चांगलं माध्यम आहे. आणि त्या आजच्या आपण बघितलं तरुण पिढी तर प्रत्येक बिझी असते, तरुण पिढी वेळ मिळत नाही कुणाला. तर हे ह्या सगळ्या मुलांनी तेच आयोजन केलं की ज्या म्हणजे आता पावसाळा सीझन आहे त्यामुळे सगळेजण बिझी आहेत कामामध्ये, तर एकत्र येण्याचं हे माध्यम चांगलं आहे.
तर मंडळी, आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक इथे आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. सुरेश अण्णा आहे, त्याच्यानंतर सचिन दादा आहे, त्याच्यानंतर मग अण्णा आहेत, त्याच्यानंतर दुसरे एक अण्णा आहेत. सगळ्यांसोबत आपण बोलणार आहोत. सो सर्वप्रथम आपण आता अण्णांजवळ बोलूया. अण्णा, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि आजचं नियोजन कसं केलं त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
हां, माझं नाव प्रकाश बटावळे. आजचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आम्ही आम्ही ही मी मी ते ही टुर्नामेंट प्रथमच बघायला आलेलं आहे.
या टुर्नामेंटद्वारे आपल्या गावातील तरुण आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे त्यांनी सर्वांनी एकजुटीने राहावं आणि गावासाठी पण सहकार्य करावं याच्यापुढे, असंच हीच विनंती आहे.
त्याच्यानंतर आपण आता सुनील अण्णांसोबत बोलूया. अण्णा, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि या मॅचद्वारे तुम्ही काय मेसेज द्याल आपल्या?
माझं नाव सुनील महादेव कुळे. मला तरुणांना एवढंच या संदेश द्यायचा आहे की काही तरुण इतर मार्गाने जातात, त्यापेक्षा हा मार्ग खूप चांगला आहे. व्यायामही होतो शरीराचा, एकत्र मुलं येतात आणि प्रॅक्टिस होते, खेळाची प्रॅक्टिस होते. लहान लहान मुलं शिकतात. आम्ही आता वयस्कर आहोत, 50 पार केलेले आहेत, तरी पण आता इथे 60-70पर्यंत पोहोचले, तरी पण ते लोक येतात. खूप आनंद वाटतो सगळ्यांना, माहिती आहे. खूप सकाळी 5ला उठून मी तयारी करून आलो आज. संडेला इतक्या लवकर उठत नाही. खूप मजा येते इथे ना, आनंद वाटतो खूप. बस बस एवढं.
Thank you so much. आपण आता सुरेश अण्णांसोबत बोलणार आहोत. अण्णा, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि आजचं नियोजन केलं त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं नाव सुरेश विठ्ठल साळवी. आजचं हे टुर्नामेंट म्हणजे आता स्पोर्ट्स टुर्नामेंट आहे आणि ह्या पोराने जो नियोजन केलं आहे ते नियोजन अतिशय सुंदर होतं आणि 8 टीम होत्या आणि आम्ही ज्या ह्या टुर्नामेंट भेटतो, बाहेर भरतो, त्यावेळेला बाहेरच्या गावाच्या पण टीम असतात, त्या 24 टीम असतात. पण ह्या गावातल्याच पोरांनी ज्या टुर्नामेंट भरले, गावातल्या गावातली पोरं, पण आज तो टुर्नामेंट बघून मी खूप आनंदित झालो.
मला आपल्या गावाचं नाव घ्यायला आवडेल. आपल्या तरुणांनी इळणे गावातील DPL ही जी काही स्पर्धा राबवली, या स्पर्धेमध्ये खूप छान पद्धतीने नियोजन केलं होतं आणि सगळ्यांना छान पद्धतीने इथे खेळायला मिळालं. त्याचबरोबर एक मिनिट, तर फायनल मॅच चालू आहे आणि दोन्ही संघ आहेत, तर पाहू शकतो आपण आता टॉस उडवणार आहेत परेश दादा आणि दोन्ही संघाचे कॅप्टन आहेत इकडे. तर काय कोण जिंकला? तू बॉलिंग केले, काय
वेळेस आम्ही पहिल्यांदा फिल्डिंग चॉईस घेतलेली आहे. फिल्डिंग करून आम्ही त्यांना कमी रनमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू.
संपूर्ण टीमला ऑल the best. आता आपण फायनलचे मॅच पाहूया कशा पद्धतीने रंगते ती.
मंडळी, फायनल मॅच चालू आहे आणि आपल्यासोबत कॅप्टन आहेत संकेत. तुमची बॅटिंग आली आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने यावेळेला कितीचं टार्गेट देणार आहात?
आम्ही जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा प्रयत्न करू, 50 एक आणि आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करू.
ओके, सो पहिला फलंदाज कोण असेल?
संकेत, मीच आणि अजिंक्य.
ओके, ऑल the best टीमला, छान खेळा. नमस्कार नमस्कार. आपण पाहू शकतो प्रेक्षक वर्ग पाहतोय फायनल मॅच पाठीमागून.
ये तो बॅटिंग में ध्यान.
अश्विन.
थांबला का?
लागली पाहिजे आहे.
थोडा थोडा ये नाही.
अरे हा असेल शिवनेरी असेल.
तेच तेच.
तेच कोकणचा राजा इकडचा.
वर कशाला मारतो?
किती राजा एक पण नाही दिलं.
पण नाही ते लास्ट बॉल आहे.
राजा मेडन होणार, मेडन ओव्हर. क्या?
एकच आला. एक. 2 ओव्हर 5 रन.
2 ओव्हर 5.
5. आणि एकच रन दिला ना जान.
नाही.
3 बॉल. विकेट नाही ना?
पूर्व्या ये झोप उडाले का? पूर्व्या पाणी तोंडावर यार. ए, जय सुस्ती आहे रे तोंडावरती. अरे आमच्या इथे बरोबर बॉल तरी भेटला आतमध्ये. हा ना. तो पण त्याने डाय म्हणून उडी मार हे केला.
Shot shot shot. और 4
मारल्यानंतर आहे चौदी.
किती पाहिजे?
आई हट. गेला.
दोस्ती प्रीमियर लीग वर्ष पहिले आपण इथे आयोजित केलं होतं चॅम्पियन्स अराना ट्रफमध्ये. तर सगळे आलात त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार. स्वतःसाठी स्वतःनीच असा टाळा वाजवा. आणि हा उपक्रम हा पहिला फर्स्ट टाईम आपण चालू केलेला आहे पहिल्यांदा. तर हा उपक्रम असा होता की सगळ्यांना एकत्र, गावातल्या मुलांना एकत्र येऊन खेळण्यासाठी किंवा एन्जॉयमेंटसाठी, सर्व म्हणजे वयाची अट नव्हती कोणत्या गोष्टीसाठी, त्यासाठी उपक्रम केला की एकत्र सगळ्यांनी एकत्र यावं यासाठी ठरवलेला एक कार्यक्रम होता. तो आपला एक चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे असं मला वाटतं. आणि बोलायचं झालं तर आता हा उपक्रम हा पुढे कंटिन्यू चालू ठेवायचा आहे आपल्याला, तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असेल ना आपल्याला? हां, जोरात ऐकायला येत नाही. आपण आता जसं पहिलं वर्ष झालं आहे आपलं चांगलं चांगलं एकदम शांतमध्ये सर्व व्यवस्थित झालेलं आहे. तसं आपण पुढच्या वर्षी दुसरं वर्ष पण आपण करणार आहोत दोस्ती प्रीमियर लीगचं. तसंच आपल्या तर आता आपण विनर्स आणि पहिले सन्मान चिन्ह दिले श्वेत कुळे, बघू दे श्वेत कुळे ट्रॉफी दे दादा. हे जागे तू ये इथे साईड लवकर, ट्रॉफी दिसली पाहिजे. हो या, या तू या साईडला. दुसरं काय सृष्टी, सृष्टी जाधव बघूया. बाबू खाली थांब, ओनर्स लोकांनी जा. थांब थांब थांब, ते आता या साईडला, तू या साईडला. ट्रॉफी दिसत नाही. हिचं नाव काय? हिचं नाव काय? हिचं नाव काय? सिया साळवी.
भाऊ इथे थोडं. हां, तू दादाला दे. अजून एक्स्ट्रा घेतलं. म्हणजे फर्स्ट इयरचा हा कोण असेल बेस्ट बॅट्समन? कोण वाटतं कोणाला, कोण वाटतंय बेस्ट बॅट्समन? काय अजून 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 आणि गेसेस? संकेत, अजून अजून कोण? DPL premier लीगचा फर्स्ट इयरचा बेस्ट बॅट्समन आहे संकेत कुळे. बेस्ट बॉलर आहे समीर तांबे आणि बेस्ट बॉलर सन्मानित करतील परेश कुळे. थांब थांब थांब, तू नको. वाटतं आणि गेसेस काय? रवी कुळे यांना सन्मानित करतील Vinod Thambe, man of the series. वर्ष पहिले उपविजेता आहेत SP strikers. कॅप्टननी पहिले यावं. SP लीगचा तुम्हाला पहिल्या वर्षीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
अनुभव खूप छान होतं. म्हणजे जी ऑर्गनाईज केली होती DPL म्हणून, ते सर्व मुलांसाठी एक चांगलं होतं की आपल्या गावातले मुलं एकत्र येऊन सर्वांना समोर आपण एक चांगले गेम दाखवलं, प्रत्येकाचं टॅलेंट ते माहीत पडलं. तसंच पुढे नेक्स्ट टाईम जर ऑर्गनाईज केली तर अजून चांगला सपोर्ट भेटेल मुलांच्याकडून, असं मला तर वाटतं.
तुम्ही SP strikers म्हणून तुम्ही खेळत होतात, परंतु तुमची प्रॅक्टिस कोणत्या प्रमाणे तुम्ही केलेला आहात, की एकत्र येऊन केलेला, म्हणजे असं ठरवून केलेला की म्हणजे आपण फायनलला जाणार असं तुम्हाला वाटत होतं?
प्रॅक्टिस तर आम्ही केली होती. 2 संडे आम्ही फक्त प्रॅक्टिस एकत्र मिळून केली. त्याचा आम्हाला बेनिफिट आता दिसलं की सर्व प्रॅक्टिस केल्यामुळे आम्हाला माहीत पडलं की कोणाचं स्ट्रेंथ काय, विकनेस काय, त्या बेसने आम्ही आमचं पुढे परफॉर्मन्स चालू ठेवला. ते प्रॅक्टिस केल्यामुळे आम्हाला एक बेनिफिट चांगला भेटला.
तुमच्यामध्ये खूप दोन किंवा तीन प्लेअर असे अनुभव होते. तुम्हाला असं वाटत होतं की त्यांचा अनुभव तुम्हाला खूप कामी आला?
हां, त्यांचा अनुभव तर खूप कामी आला, because एक्सपिरियन्सशिवाय काही होत नाही. आमच्याकडे सर्व पोरं होती, बट जे आमच्याकडे ओल्ड एजचे लोक होते त्यांनी आम्हाला खूप सारं चांगलं त्यांचा एक एक्सपिरियन्स होते आम्हाला सांगितलं. त्याच्या बेसने आम्हाला एक चांगला टीमला एक सपोर्ट भेटला.
जेव्हा तुमची दुसरी मॅच झाली तेव्हा तुमच्याकडे एक म्हणजे बोलतो ना एक प्लेअर शॉर्ट म्हणून तुम्ही खेळलात, तेव्हा तुमच्या वेळी असं तुम्हाला दडपण आलेलं किंवा तेव्हा असं वाटलं की तुम्ही ना एक प्लेअर कमी आहे पण आम्ही हार मानू किंवा आपल्याला काय प्रॉब्लेम होईल?
दडपण तसं होतं, कारण की एक फिल्डर शॉर्ट असल्यामुळे फिल्डिंगमध्ये थोडे चेंजेस होत होतं. बट आम्ही जे 7 लोक होते त्यांनी आम्ही ॲडजस्ट करून एकाला आम्ही असं डिसाईड केलं की एकाला एकाची फिल्डिंग एक्स्ट्रा करावं लागणार, त्या बेसवरती आम्ही एक एक्स्ट्रा ॲडजस्टमेंट करून फिल्डिंग तर केलं आणि मॅच जिंकण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला असं वाटतंय का दोस्ती प्रीमियर लीग पुढच्या वर्षी आपण परत ठेवू तेव्हा आपल्याला चांगला सपोर्ट आता तुमचा सगळ्यांचा भेटेल?
सपोर्ट तर बाकी टीमचा भेटेलच, सर चांगलंच आहे पुढे ऑर्गनाईज केलं तर.
ठीक आहे. तर सर्वांनी SP स्ट्रायकरच्या सर्व प्लेयर्स लोकांनी यावे. गणपती बाप्पा. दोस्ती प्रीमियर लीग वर्ष पहिले ह्याचे विजेते आहेत गेम चेंजर्स, ह्याच्या कॅप्टननी सचिन चिलबे यांनी पुढे यावे. संकेत आहे, संकेत कुळे यांनी पुढे यावे. संकेत कुळे नाही, कॅप्टनही द्यायचं, कॅप्टन इम्पॉर्टंट आहे यार. अभिनंदन, तुम्ही फर्स्ट प्राईज मारलात. तुम्हाला असं का, तुम्हाला कसं वाटलं आपला DPL premier लीगचा फर्स्ट वर्षाचा अनुभव?
चांगलं होतं, आयोजन पण चांगलं होतं एक आणि सर्वांना खेळायला चान्स भेटला. गावातले सर्व एकत्र आले, त्यामुळे चांगली झाली एक मॅच पण सर्व चांगल्या झाल्या. आणि
तुमच्या टीममध्ये अनुभवी खेळाडू पण होते, यंग सर्वात यंगेस्ट मुलगा पण होता. तर तुम्ही त्याला सगळ्यांना एकमेकांना कसं मॅनेज कसं केलात की नाही रे आपण असं लहान आहे मोठं आहे असं का बघूया नको, पण आपण एक टीम म्हणून खेळूया, असं तुम्हाला काही दडपण आलेलं?
नाही, असं काय नाही. आम्ही फक्त एक गेम म्हणून सर्वांना सांगितलं. आमचं ठरलंच होतं की आपण गेम एक चांगलं खेळायचं, फायनलपर्यंत जायचं, फायनल मारूया. आणि सर्वांचे प्रयत्न चांगले होते. Bowling side, batting side, fielding side सर्वांनी चांगली गेली, त्यामुळे आम्हाला फायनलपर्यंत पोहोचता आलं.
धन्यवाद.
संकेत, तुम्ही जे आपले DPL ठेवले होते या मॅचचं सर्वप्रथम विनर आहात, म्हणजे फर्स्ट प्राईज तुम्ही जिंकलात.
तर मी
तर तू या टीमबद्दल काय सांगशील? आणि दुसरा प्रश्न की DPL team ज्या टीम मॅचच्या मॅचेस ठेवल्या होत्या, ऑर्गनाईज केल्या होत्या, त्याच्याबद्दल काय सांगशील? दोन माझे प्रश्न आहेत.
ऑर्गनाईज चांगलं होतं, आयोजक पण चांगले होते, सर्व मॅची व्यवस्थित झाल्या. आणि आमच्या टीममध्ये सांगेल असं आहे की सर्वांचे बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग एक चांगली झाली आणि सर्वांचे प्रयत्न जिंकण्याचे होते, त्यामुळे आम्ही फायनलपर्यंत गेलो, फायनल मारली. सर्वांनी मेहनत केली. सर्व टीमचे खूप खूप अभिनंदन. DPLचे पण अभिनंदन.
गणपती बाप्पा मोरया, भैरवनाथ जय,
अन्नपूर्णा माते की
जय.
तर नमस्कार मंडळी, आपल्यासोबत DPL टीमचे जे ऑर्गनायझर आहेत त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम मी तुमची ओळख करून देतो. प्रथमेश बटावळे, त्याच्यानंतर संकेश कुळे, विनायक तांबिटकर, अश्विन खांबे, अजिंक्य चिलबे हे आपल्या DPL टीमचे ऑर्गनायझर होते. खरंच त्यांनी खूप मेहनत करून DPL टीमचे जे प्लॅनिंग होतं ते याच मंडळीने केलं होतं. याचं सर्वप्रथम अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. यावर्षी फर्स्ट वर्ष होतं, पुढच्या वर्षी अजून यापेक्षा जोरात तयारी करा. सो आपण त्याच्यासोबत बोलणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम आपण विनायकसोबत बोलणार आहोत. विनायक, पहिला वर्ष होतं आपल्या DPL टीमचं, तर कसा एकंदर अनुभव होता आणि कसा रिस्पॉन्स आपल्याला मिळाला, हे चार शब्दात सांगायचं तर काय सांगशील?
असं तर आमचं आधी असं सर्वांचं आम्ही मिळून असं ठरवलेलं की आपण एक आपल्या मुलांसाठी काहीतरी एक ऑर्गनाईज करायची, जेणेकरून आपली गावातील जेवढे तरुण मंडळी आहे त्यांना एकत्रित आणण्याचा आमचा एक मानस होता. आणि तो आज DPL tournament organise करायचा आमचा एकच मानस होता की आपल्या गावातील तरुण मंडळी आहे त्यांना आम्ही एकत्रित आणण्याचा आमचा एक असा मानस होता. आणि तो आज कुठेतरी आम्हाला एक अशी सफलता मिळाली आहे की तुम्ही बघितलात किती क्राऊड होता आणि ज्या संघ मालक असतील, आपले खेळाडू असतील गावातले, त्यांनी आम्हाला एक मोलाचा प्रतिसाद दिला आणि टुर्नामेंट होती ना ती खूप म्हणजे एक चांगल्या पद्धतीने एक खेळली गेली. त्याच्याबद्दल त्यांचे सर्व अभिनंदन.
त्याचबरोबर मंडळी, विनायक, आपल्या गावातील तरुण मंडळींना तू या DPL मॅचद्वारे काय संदेश देशील?
संदेश यांना एकच असेल की एकत्र येऊन खेळणे म्हणजे एकत्र एकजूट काय असते ते आमच्या ह्या पोरांनी आज दाखवून दिले.
एकत्र आणि संघटित.
आपण आता अश्विन खांबे याच्याबद्दल बोलूया. अश्विन खांबे, कसं वाटलं एकंदर आजचं DPLची मॅच होती? याच्या अगोदर तुम्ही बरीच वेळ मेहनत करत होता, कसा एकंदर प्लॅनिंग होतं तुमचं?
प्लॅनिंग असं होतं की आम्ही ठरवलेलं की आपण एकत्र म्हणजे गावातल्या सर्व तरुणांना एकत्र घेऊन यावं, काहीतरी नवीन उपक्रम करण्याचा प्रयत्न होता. तसं तो मगाशी मी सर्व ट्रॉफ्या देताना मी बोलला राहून गेला माझ्याकडून, जे ज्यावेळी यावेळी ज्यावेळी ओनर्स लोक होते सर्व, त्या लोकांनी चांगला सपोर्ट केला आणि प्लेयर्स लोकांनी पण चांगला सपोर्ट केला आम्हाला. आणि जेव्हा आम्हाला गरज होती म्हणजे होते त्या लोकांनी स्पॉन्सरशिप असेल का कोणतीही गोष्ट असू दे, त्यावेळेस सर्वांनी मेहनत घेतलेली आणि चांगली सफलता झाली आम्हाला असं वाटतं. पुढच्या नेक्स्ट इयरला आम्ही आता बघू का अजून ह्याच्यापेक्षा चांगला करण्याचा प्रयत्न करू.
अजिंक्य चिलबेसोबत आपण बोललात. अजा, कसं एकंदर प्लॅनिंग होतं आणि कसं नियोजन होतं?
आम्ही पहिलाच वर्ष आमचा जो DPLचा पहिलाच वर्ष आमचा DPLचा. आम्ही म्हणजे सर्वांना एकत्र गावातले सर्व तरुण मंडळी असो, वयस्कर असो, असं कोणाला वयाचं बंधन नव्हतं. सगळ्यांना एकत्र देऊन एक मनोरंजन म्हणून आम्ही सर्व DPLचं आम्ही ऑर्गनाईज केलं होतं. आम्ही 5 जण जे आहेत त्या सर्वांनी आम्ही ऑर्गनाईज केलं. खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला सगळ्यांकडून. खेळाडू असू दे, ओनर असू दे, त्याचबरोबर सर्व प्लेयर तसेच आपले गावातले सर्व ग्रामस्थ मंडळी सर्व आले होते. त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे ही DPLची जी पहिला वर्ष आहे तो खूपच चांगला गेला. धन्यवाद.